नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. वासिंदमध्ये स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. आज वासिंदमध्ये 78वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जिल्हा परिषद शाळा रायकरपाडा वासिंद पूर्व येथे सर्वप्रथम भारतीय संविधानाचे प्रास्ताविकेचे वाचन मुख्याध्यापक किसन चौधरी तसेच शिक्षिका संगीता धोंगडे यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी केले. त्यानंतर वासिंद ग्रामपंचायत सरपंच राजेंद्र म्हस्कर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या प्रसंगी वासिंद परिसरातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर सरस्वती विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालयात इयत्ता 12वी सन 2024 परीक्षेत विद्यालयातून प्रथम आलेली वाणिज्य शाखेची विद्यार्थिनी कुमारी रिया प्रदीप महाजन हिच्या शुभ हस्ते व इयत्ता 12वी विज्ञान शाखेत प्रथम आलेली कुमारी प्रीती आत्माराम वाळिंबे, इयत्ता 12वी कला शाखेत प्रथम आलेली कुमारी खुशाली गुरुनाथ सुतार तसेच विद्याविकास मंडळाचे चेअरमन लडकू पवार, सेक्रेटरी रवींद्र शेलार यांच्या प्रमुख उपस्थितीत ध्वजारोहण करण्यात आला. जिल्हा परिषद केंद्र शाळा वासिंद पश्चिम येथील वासिंद ग्रामपंचायत सरपंच राजेंद्र म्हस्कर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आला. तसेच वासिंद ग्रामपंचायत कार्यालयाच्या प्रांगणात भारतीय संविधानाच्या प्रस्ताविकेचे वाचन केल्यावर वासिंद ग्रामपंचायत सरपंच राजेंद्र म्हस्कर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी ग्रामविकास अधिकारी विशाखा पाटील, पोलीस पाटील संध्या उबाळे, विविध सामाजिक राजकीय पक्षाचे पदाधिकारी, ग्रामस्थ तसेच ग्रामपंचायत सदस्य आणि कर्मचारी वृंद उपस्थित होते. तसेच उत्कर्ष कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय भातसई येथे अनिल मानवडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले.
मॉनिटर आगे चल, रुक जा, बाएं मुड़.
व उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची.
संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः अर्पण करीत आहोत. जय हिंद. माझ्या देशातल्या समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या परंपरांचा मला अभिमान आहे. त्या परंपरांचा पाईक होण्याची पात्रता माझ्या अंगी यावी म्हणून मी सदैव प्रयत्न करेन. मी माझ्या पालकांचा, गुरुजनांचा आणि वडीलधाऱ्या माणसांचा मान ठेवीन आणि प्रत्येकाशी सौजन्याशी निष्ठा राखण्याची मी प्रतिज्ञा करीत आहे. त्यांचे कल्याण आणि त्यांची समृद्धी यातच माझे सौख्य सामावले आहे. जय हिंद.
आपल्या निमंत्रित करीत आहोत.
सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. जय हिंद.
शंभूराजे दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
श्रीमान, आपल्याला ग्रामपंचायतच्या वतीनं ध्वज फडकवण्यासाठी निमंत्रित करीत आहोत. सर, थांबा एक मिनिट.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष. झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा. झंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति सरसाने वाला, सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, मातृभूमि का तन मन सारा. झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.